महाराष्ट्रात बांगलादेशी अतिक्रमण या संबंधात सातारा जिल्ह्यात तातडीने कॉम्बिंग ऑपरेशन करण्याची गरज आहे खोटे जन्म प्रमाणपत्र घेणं आणि बांगलादेशी अतिक्रमण काही विशिष्ट ठिकाणी या संबंधी आज माझी जिल्हा थि विशेष चर्चा झाली मी आता महाबळेश्वरला पण जात आहे कारण की महाबळेश्वर हे वन संरक्षित आणि त्यात काही ठिकाणी काही दीपट हॉटेल वाल्यांनी मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर बांधकाम केल्याची मला जी माहिती मिळाली होती मी त्यांना दिली आहे बैठकीत नेमकं काय तुम्ही म्हणजे मोठ्या प्रमाणात त्याचबरोबर काही जागा बळकवले किंवा असं आहे त्या दोन गोष्टी आहेत एक जे दे जन्म प्रमाणपत्र घोटाळा महाराष्ट्राचा तुम्ही बाहेर काढला दोन लाख चोवीस हजार अर्ज आले होते ते रद्द करण्यात आले सातारा जिल्ह्यात तुलनेने कमी आले होते पण दुसरी गोष्ट अशी आली आहे की जितके इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट म्हणजे तर मोठ्या प्रमाणात बांगलादेशी कामगार येत आहेत त्या संबंधी त्यांना माहिती दिली आहे त्या संबंधात त्यांनी आणि पोलिसांनी मिळून कॉम्बिंग ऑपरेशन करावं लागतं ज्या महाबळेश्वर हॉटेल किंवा माहिती काढलेली आहे त्याच्यामध्ये राजकीय नेत्यांची बोलली आहेत आता असं आहे की त्यांनी मला सांगितलं की इन्स्पेक्शन सुरू झालेले आहेत कारण की माननीय मंत्री जी आणि एक संयुक्त बैठक झाली होती आमची मुंबई त्यात पण आदेश दिले होते तर ता इन्फेक्शन चालू आहे आज संध्याकाळपर्यंत ता इन्फेक्शन संपल्यात एकच प्रॉपर्टी बाकी होती तर मी आता महाबळेश्वरला चाललो आहे तर त्यावेळी मला माहिती मिळेल पण ज्या कोणाचं अनधिकृत बांधकाम असेल पर्यावरणाचा नियमाचा भंग करून त्याच्यावर कारवाई होणार प्रॉपर्टीची नावं काढलेली आहे तेवीस नाव असल्याची

मंत्री बैठका झाल्या आता त्यांनी आदेश दिला इन्फेक्शन सुरू झालेले आहेत तुम्ही हालचाल होती त्यामुळे तुम्हाला काय आवाज असता उठवायला लागतो तर महायुतीचे आठ जर आमदार असेल चार मंत्री असतील जिल्ह्यात बुलट वर्ग तुम्हाला यावं लागतं हे तुम्ही समाधानाची बाब मानता मी अभिमानाची बाब मानतो कि माला पक्षा ने एवरी जवाबदारी दी है माला हितले सहयोगी कार्यकर्ता आमदार खासदार नामदार मान सन्म्मा देता तुम्हें ही देता भले तर कि मगे का ही पद न तरी ही जर एखाद कार्यकर्ता मध्य वैशिष्ट कि बांग्लादेशी गेले पाजे देशा की सुरक्षा तथा पद्धति दोन वेगे विषय कि पर्यावरण

किंवा जेवढ्या आता प्रकारचे विषय आहेत हे काही प्रकरणात थांबायला सांगितलेलं नाहीये राजकीय कॉम्प्रोमाइज हा वेगळा विषय आहे मुख्यमंत्री स्वतःच लक्ष घालतायत उपमुख्यमंत्री स्वतः चिंतित आहे तर त्यात शासनाचं धोरण स्पष्ट आहे काही बेकायदेशीर झालं असेल कारवाई होणार मी आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो की निवडणुकीच वातावरण पण एक गोष्ट खंत आहे काँग्रेस नेते असो उद्धव ठाकरे सेनेचे नेते असो एम आय एम असो समाजवादी पार्टी असो शरद पवार एन सी पी असो सगळ्यांमध्ये मुस्लिम तुष्टीकरण बांगलादेशीना वाचवण्याची स्पर्धा सुरू आहे आता आणखीन एक नेता वाढलाय टोपी लावणारा या सगळ्या नेत्यांना एक माझं स्पष्ट म्हणणं आहे तुम्हाला मुस्लिम आमचं बांगलादेशींसाठी जे बोलायचं ते बोला पण हिंदू धर्म हिंदू नेत्यांची छेडछाड करण्यात धाडस करू नका तुम्ही मुख्यमंत्र्यांची खुर्चीसाठी आणि तुमचा पक्ष जिवंत राहावा यासाठी हिरवे कपडे एकानी घातले आणि दुसऱ्याने आता घेतले काही हरकत नाही आहे पण आमचा भगवाकडे बघू नका

महूल मंत्र्यांनी सांगितल्यानंतर त्याने इन्स्पेक्शन आता मला सांगितलं की आमच्या किती प्रॉपर्टी दोन डझन अधिक प्रॉपर्टीच आमचं झालंय एक आता बाकी आहे तेही तुम्ही महाबळेश्वर जाईपर्यंत होणार